स्टेज करेज असते, जे की आयुष्यात तुम्ही किती जरी पैसे कमवला किंवा काही जरी किती सक्सेस झाला, जर तुम्हाला स्टेजवर जाऊन बोलता येत नसेल तर ही सर्वात आयुष्यामध्ये खंत आहे. कारण तुमच्याकडे असलेलं नॉलेज स्टेजवर गेल्याशिवाय एक्सप्रेस होत नाही किंवा कुणाला सांगता येत नाही. पहिली गोष्ट, पाल्याला जर आयुष्यात काही शिकवायचं असेल तर स्टेजवरती जाऊन, आणि त्यांना स्टेजवरती जाऊन जर बोलायला लागला तर वर्गामध्ये त्यांना प्रश्न विचारायला मागे बघत नाही. मग पहिला मुद्दा काय आपल्याकडे की बा फक्त नॉलेज देणं नाही क्लासचं काम. क्लासचं काम काय, त्याच्याबरोबर शिस्त. आता विचार करायची गोष्ट एवढी लहान आहे, सकाळी पेपर होता, आज संडे आहे, आज खेळायचा दिवस आहे यांचा, तरी आज त्याला काहीतरी काम लागले तरी ते गप ऐकत आहेत. कारण त्या गोष्टीचं काय, आपण त्या गोष्टी त्यांना ते शिकवलेले आहे. की महत्वाची गोष्ट काय की दिवसभरामध्ये तुमच्याकडे काय शाळेचा वगैरे बाकीचा वेळ ठरला तर उरलेला वेळ तुमच्याकडे राहते, त्याच्यामध्ये अभ्यासाचा किती आणि खेळायचा किती हे डिवायडेशन दिलेलं आहे. मग काही पालकांचं कसं राहते, आता आमच्या पैसे त्यांनी किती राहणार आहे, दोन तास राहणार आहे, आम्ही त्यांच्याकडून दोन तासात अभ्यास करून घेणार आहोत. पण बाकीचा वेळ असं म्हणणं नाही की गेल्यानंतर त्यांना पूर्ण अभ्यासाला भेटावं. त्याला सांगितलेलं शेड्यूल असतं की गेल्यानंतर तुमचे दोन तास फक्त द्यायचे. आणि सर्वात महत्वाचं क्लासमध्ये काय शिकलो हे तर महत्वाचं आहे, पण त्यापेक्षा त्याचं जाऊन रिव्हिजन किती केलं तुम्ही आणि परत जाऊन त्याची उजळणी किती केला. कारण विषय काय, कॉम्पिटेटिव्हचं जग चालू आहे सध्या. तुम्हाला दहावी बारावी नंतर कोणतीही एक्झाम द्यायची असेल तर त्यासाठी सीईटी कंपल्सरी आहे. आता काही पालकांना माहीत नसेल, पण ज्यांना माहीत आहे त्यांना तरी सांगतो, ज्यांना माहीत नाही त्यांना सांगतो मी की प्रत्येक गोष्टीला सीईटी आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम प्रत्येक गोष्टीला चालल्या. आज आपण फक्त विचार, मी प्रत्येक मुलाला इथं विचारतो की तुला बनायचं का, तुला बनायचं असेल तर ते मला सांग, मला माहित असेल मी सांगतो, मला माहित नसेल तर मी माहिती करून सांगतो की तुला बनायचं का आणि त्यासाठी काय काय लागतं. म्हणजे तुम्हाला एका गावाला जायचं तर त्याचा रस्ता माहित पाहिजे. पण मी या प्रत्येक पालकाला विचार, पाल्याला विचारलो, पण त्याला एकालाही काही एक चार पाच मोजके सोडले तर त्यांना बनायचं काय हेच माहित नाही. कारण पालकांनाच माहित नाही बनायचं काय किंवा बनवायचं काय. त्यांना एकच माहित आहे, क्लासमध्ये पाठवायचे, क्लासमध्ये पाठवल्यानंतर तिथं जाऊन शिकणार आहे, पण शिकून त्याला बनवायचे काय आणि कोणत्या डायरेक्शनला टाकायचं हे माहित नाही. सर्वात महत्वाचं डायरेक्शन की त्याला जायच्या कोणत्या क्षेत्रात आणि कोणते सब्जेक्ट हँड करायचे, कोणते वीक आहेत त्याला इम्प्रूव्ह करायचे, ह्या गोष्टी कळायला पाहिजे. आता त्यासाठी एक लिस्ट बनवून आणलंय. आणि पहिली गोष्ट एक आहे की पालकांची मला थोडीशी एक खंत वाटते एका गोष्टीची की एवढं बोलून आज येत नव्हते काही जण, अर्धे आले होते, काही जणांना परत परत दोन तीन वेळेस कॉल करावा लागला आणि यावंच लागतंय. आणि त्यातल्या त्यात एक पालक मेळावा नसून एक सेमिनार अटेंड असा आहे म्हणून सांगावं लागलं आम्हाला. आता विचार करायची गोष्ट आहे की आम्हीच तुम्हाला आता ते वेड्यात काढल्यासारखं झालं एक प्रकारचं, सांगितलं एक घ्यायलो एक, मग ते का घ्यावं लागलं मग त्या गोष्टीसाठी की आम्ही एवढ्या वेळेस बोलवलो. मग आता विचार करायचे, देशमुख सरने सांगितल्यासारखं तुम्ही कोट्यवधीची प्रॉपर्टी कमवा, सगळ्यात संपत्ती आज जर जगात काय असेल, दिवस बी सांगतोय की आज संपत्ती काय जगात, तर तुमचं काय ज्ञान आहे, तुमचे संस्कार आहे. म्हणजे दिवस पण आपल्याला ते सांगून चाललाय नेमकं काय आहे. मग त्या गोष्टी जर आपण पाल्याला जर सगळ्या गोष्टी चांगल्या दिलो आणि त्या संपत्ती नाही दिलो तरी चालते, का बरं त्याला कमवायला शिकल, पण कमवलेली संपत्ती जर त्याला नॉलेज नसेल मग त्याला काय करत ठेवणारच नाही. मग ह्या गोष्टी तर सांगायचं एक उद्देश आहे की
संजीवनी शिंदे. संजीवनी शिंदे.
संजीव
संजीवनी शिंदे.
तर आता आपल्या क्लासचा उद्देश एक एक्झाम्पल सांगतो. ज्यावेळेस मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी पुण्यामध्ये होतो
या की मध्ये थोडं गावाला जायचं. जायचं. बरं.
त्यावेळेस काय करायचं आम्ही, किंवा एखादी नवीन मेस ओपन झाली तर आम्ही सगळे मित्र काय करायचं, त्या मेसला जायचं आणि मेस लावायचे. जर मेसमध्ये क्वालिटी असेल तर आम्ही तिथे कंटिन्यू टिकायचं आणि मेसमध्ये क्वालिटी नसेल तर मेस सोडून परत जे मेस जुनी होती तिकडे यायचं. क्लासेसच्या बाबतीत पण तसंच, प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक उदगीरमध्ये कितीतरी क्लासेस आहेत, जवळजवळ पन्नास साठ. मला त्या गोष्टीचा अनुभव आहे किंवा आपण जर क्वालिटी दिलो तर आपण ह्या मार्केटमध्ये टिकू किंवा ह्या गोष्टीमध्ये टिकू. जर क्वालिटी नाही दिलो तर टिकणार अजिबात नाही. पण आम्ही स्वतः कुठे टिकलो नाही जिथं क्वालिटी भेटली नाही तिथं, मग आमच्याकडे तर कोण कसं टिकणार? मग आम्हाला क्वालिटी द्यायची. मग त्या क्वालिटीचं कधी तुम्ही फीडबॅक, फीडबॅक म्हणजे काय, तुम्हाला त्या गोष्टीवर वाटतंय काय, त्या गोष्टी आम्हाला सांगितल्यावर आमच्या सुद्धा आम्हाला लक्षात येतात. माणूस रस्त्याने चालताना किंवा पाल्य तुमचा अभ्यास करायला लागलाय, त्याला कळत नाही त्यांना चुकायला लागले, पण साईडच्या जर सांगितलं की बाबा तुझं चुकायला लागले त्यावेळेस त्याला कळते ते चुकायला लागले. आपण बी कधी बघा, आपण काही जरी करायला लागलो आपल्याला वाटत नाही आपण चुकायला, आपण बरोबर आहोत. मग कुणी जर सांगितला की आपण इथं चुकायलो, हे असं चुकायला नको आहे, मग त्यावेळेस आपण ऍक्सेप्ट करतो. म्हणजे जे स्वीकारते तेच पुढे जाते, आणि जे म्हणते नाही मला कळत नाही, म्हणजे मला मी करायला ते बरोबर आहे जे म्हणतोय ते तिथंच राहते. मग त्या गोष्टी आहे की पाल्य चुकला कधी कळणार आहे, जर क्लासला येऊन व्हिजिट दिलो पाल्याला बी कळते की बा आई वडील येऊ लागले अभ्यास करायला पाहिजे. घरी जर अभ्यास घेतलो तर हे विषय वीक चाललाय, त्या विषयामध्ये पुढे चाललाय, त्या विषयाचा सिलेबस राहिलाय, सरला फोन करायचा, सर हा विषय कसं काय शिकवला नाही किंवा मागे कसं काय पडला, त्याचा फीडबॅक घ्यायचा आणि त्यानुसार त्याचा करून घ्यायचा. पण सर्वात महत्त्वाचं एकच गोष्ट आहे, तुम्हाला दहावीच्या बारावीच्या नंतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे हे लक्षात घ्या. त्याला काय बनवायचे आजपासून त्याला घरी सांगून ठेवा काय बनवायचे, कारण माझ्यासोबत काय मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देऊन आलोय, मला सगळ्या फील्डचं जवळजवळ सगळ्या म्हणता येत नाही, बऱ्यापैकी फील्डचं नॉलेज आहे, कारण ते सगळे मुलं माझ्यासोबत होते. म्हणजे कॉम्पिटेटिव्ह आता प्रत्येक जण तुम्ही ऐकला कुठल्या ना कुठल्या भाषेत की हे युग स्पर्धेचं युग आहे. तर स्पर्धेचं युग त्याचा अर्थच माहित नाही आपल्याला. हा स्पर्धेचा एवढंच माहित आहे, स्पर्धा काय राहते, खेळाच्या स्पर्धा माहित आहे, पळापळीच्या स्पर्धा राहतात, ते परत सव्वीस जानेवारीची आता स्पर्धा आला तेवढ्या माहित आहेत आपल्याला, पण नेमकं विद्यार्थ्यांची आपल्या पाल्याची स्पर्धा कशाची आहे हेच माहित नाही. मला एक गोष्ट सांगायला भारी वाटते की तुम्ही उदगीरमध्ये आहात तर तुम्हाला कॉम्पिटिशनचा अंदाज आहे, तुम्ही गावाकडे नाही की तुम्हाला कॉम्पिटिशन काय चाललंय हे माहित नाही. पण इथे येऊन पण मला तेच गोष्ट जाणवली की पालकांना सुद्धा कॉम्पिटिशन कोणत्या कोणत्या कशात कशात आहे हेच माहित नाही, किंवा कोणत्या कॉम्पिटिशनमध्ये लेकराला उतरवायचे त्यासाठी माहित नाही. देशाचं उदाहरण सांगायचं म्हणलं तर आपले जेवढे ऑलिम्पिक स्पर्धा राहतात माहिती आहे, त्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपले जेवढे मेडल असतात चायनाचे तेवढे काय असतात, फक्त गोल्ड मेडल असतात. आपले संपूर्ण मेडल त्यांचे फक्त गोल्ड मेडल तेवढे असतात किंवा त्याच्यापेक्षा जास्त असतात. त्याचं रिझन काय, तर चायना काय करतो आपल्या इथं माहिती आहे का, त्यांच्या देशामध्ये की एक खेळाचे मोठं बनवलेलं आहे त्याने हब. त्या हबमध्ये काय करतात, लेकरू जन्मलं ते काही वर्ष झाल्यानंतर त्या लेकराला त्यांनी तिथून घेतात, त्यांच्या पालकांना काय करतात त्यांनी काय अमाऊंट देऊ करतात किंवा पेमेंट देऊ करतात किंवा काय तर देणगी देतात आणि त्या पाल्याला घेऊन येतात, त्याला ट्रेन करतात. किती लहान वयापासून, म्हणजे ते चार वर्ष असेल, पाच वर्ष असेल, सहा वर्ष, त्यांचा क्रायटेरिया ठरला त्यानुसार मग त्याला ट्रेन करतात आणि तिथून त्याला ते बघा विचार करा, लहान लेकरापासून जर त्यांना मोठ्या वयापर्यंत जर त्याने तेच कंटिन्यू करत असेल तर किती परफेक्ट बनेल, तर सांगायला सोय नाही. मग आपल्या लेकराला तेच करायचे की त्याला बनायचे काय ते त्याच्या डोक्यात द्या.
आणि त्याला त्याच अँगलला अभ्यास करायला हवा. म्हणजे त्यांना डायरेक्शन म्हणजे डिस्ट्रॅक्शन होणार नाही, इकडे इकडे जायची त्याला गरज नाही, त्याचं फोकस फिक्स राहील आणि त्याला त्या अँगलला जायचं तयारी समजेल. आता आपल्या क्लासमध्ये कसं एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीज घ्यावं लागते, कारण यांचं काय पूर्ण बुद्धीचा विकास करायचा आपल्याला. आपल्याला फक्त काय यायचं नाही तर शिकवायचं वगैरे नाही, बुद्धीचा विकास फक्त नॉलेज दिल्यानं होत नाही, एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीज लागतात. त्यातल्या त्यात प्रत्येक वेळेस आम्ही स्टेजवर नवीन नवीन विद्यार्थी घेतो, का बरं त्याला स्टेज करेज यावं म्हणून. आता सर्वात छान गोष्ट म्हणजे आपण एक पिकनिकचा कार्यक्रम घेतला, पिकनिकच्या नंतर सायन्स एक्झिबिशन घेतलं. आता सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारीला गॅदरिंग घ्यायचे, ते नवीन नवीन गेम घेण्याचे किंवा स्पर्धा घेण्याचे, परत ते रंग भरण्याची स्पर्धा होती. ते काय होतं, त्याच्या बुद्धीला चालना भेटते. ज्यावेळेस त्यांना तिथं जाऊन एक्झाम द्यायचे, त्याला जे क्राऊड दिसतात तिथं किंवा एवढे पण लेकरं इथे येऊन परीक्षा देतात, म्हणजे मी काहीतरी चांगली परीक्षा देऊ लागलो किंवा मला एवढ्या कॉम्पिटिशनमध्ये टिकायची आहे, तर मला यांच्यापेक्षा काहीतरी जास्त अभ्यास करावा लागते. आणि तुम्ही जर घरातच बसून तुम्हाला जगाचं कॉम्पिटिशनचं नॉलेज नाही तर काय करतात. आता स्पर्धा परीक्षेचं धरलं तर फक्त जेई आणि नीट एवढंच वातावरण कुठं आहे उदगीरमध्ये, ते स्पेसिफिक तीन चार क्लासेस आहेत बोटावर मोजणे इतके. जर तुम्हाला कॉम्पिटिशन जर नीटचं आणि जेईचं माहिती करायचं असेल तर तुम्हाला लातूर किंवा नांदेड जावं लागेल. का तिथं किती कॉम्पिटिशन आहे, तिथे किती लेकर किती वेळा अभ्यास करतात हे तुम्हाला कळते, पण इथं राहून कळतंय का नाही. उदगीरमध्ये पोलीस भरतीचे पण तेवढे बॅचेस नाही, त्याचं कॉम्पिटिशन इथं कळणार नाही. त्याचं कसं कळलं तुम्हाला लातूरला गेल्यानंतर. क्रीडा संकुलवर गेल्यावर कळलं की सहा सात वाजता तिथं पाय ठेवायला जागा राहत नाही. जसं सायकलचं चक्र फिरते तसं तिथे लेकरं ग्राउंडला फिरत राहतात कंटिन्यू. पाच ते सहा तास तिथली पब्लिक हटत नाही, एवढी गर्दी आहे. मग ते कधी करणार, इथं बसून करणार आहे का? लेकरू उठणारच नाही सकाळी व्यायामासाठी, का त्याला माहितीच नाही ना कॉम्पिटिशन किती आहे. पण लातूरला गेल्यावर त्याला कळते की बाबा सगळे सकाळी उठून चाललेत, कुठं चाललेत, मग त्यानं जाऊन बघल तिथं, आणि तिथं गेल्यावर डोक्याला हात धरून बसेल की मला तर माहीतच नव्हतं एवढी पब्लिक तिथं आहे. मग त्यावेळेस त्यानं ते स्वतःला जाणल आणि त्या दिवशीपासून त्यांना तयारीला लागलं. तर आता पालकांनी एकच विनंती, ज्यावेळेस बी आमच्या क्लासमधून फोन जाईल ते असं करू नका फोन जायची वेळच येऊ देऊ नका. काय करा, तुम्हाला ज्या दिवशी वाटले त्या दिवशी फोन करा की सर आम्ही यायलो, असं असं आहे प्रॉब्लेम, यायचं डिस्कस करायचं. देशमुख सर आहेत, मी सर आहेत, केंद्र मॅडम आहेत, सगळ्यांसोबत डिस्कस करून जाताना तिन्ही सरांना भेटून जावं, कारण प्रत्येकाचा कसं असतं माहिती आहे, बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असते विद्यार्थ्याकडे. सर्वात महत्त्वाचं एक आहे की विद्यार्थ्याला काय जमतंय हे बघा. त्याला ओझं पाच किलोचं उचलतंय, तुम्ही सात किलोचं दिलं, मग लंगडतच जाणार, ते सांडून टाकणार. हे महत्वाचं आहे, त्याला झेपतंय किती. कारण कसं आहे कॉम्पिटिशनचं, जे माणूस कॉम्पिटिशन एखादी गोष्टी माणसाला अनुभवलं त्याच माणसाला माहित राहते की त्या गोष्टी काय. कारण मी पण ह्याच वयातून आलो, ह्या वयात माझ्या काय अडचणी होत्या हे मला समजू शकतात. कॉम्पिटिशन देऊन आलो, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देऊन आलो, ते पण माहिती आहे की तिथे जाऊन काय असतं, मानसिकता काय असते माणसाची, किंवा कुठल्या स्टडीला कुठं जायला पाहिजे, तुमची इकॉनॉमिकल कंडिशन कितपत आहे. जर तुम्हाला तिथं परवडत नसेल तर इथं, आता इथं पण काही क्लासेस आले कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे. जर आता मी काय पालकांना विचारलो विद्यार्थ्यांना की त्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायची.